मंडळी, यंदा 26 नोव्हेंबर 2025ला आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी का साजरी केली जाते, चंपाषष्ठीला काय करावं, चंपाषष्ठीविषयी संपूर्ण माहिती आजच्या या एकाच व्हिडिओत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या घरी खंडोबा कुलदैवत आहे त्यांच्याकडे 21 नोव्हेंबरलाच घटस्थापना झाली असेल. खंडोबाचा षडरात्रोत्सव किंवा खंडोबाचं नवरात्र जे म्हणतात ते मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होतं, जे 21 तारखेला यंदा सुरू झालं आणि या नवरात्राची, या षडरात्र उत्सवाची समाप्ती होणार आहे चंपाषष्ठीच्या दिवशी, अर्थात 26 नोव्हेंबरला. चंपाषष्ठीच्या दिवशी देवाची पूजा केली जाते आणि चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरायाला खास नैवेद्य अर्पण केला जातो. तो नैवेद्य म्हणजेच वांग्याचं भरीत, कांद्याच्या पातीची भाजी आणि बाजरीची भाकरी. त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणी पुरणाच्या पोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो. काही ठिकाणी पुरण घालून कणकीचे उकडून तयार केलेले 5 दिवे सुद्धा बनवतात, त्यासोबत 2 मुटके सुद्धा बनवतात आणि या 5 दिव्यांनी देवाला ओवाळलं जातं. तळी उचलली जाते, कोठंबा भरला जातो, कुत्र्याला घास दिला जातो. 6 दिवस सोडलेल्या माळा उतरवून घटसमाप्ती होते आणि देवास दाखवलेल्या भरीत रोडग्याचा नैवेद्य प्रसाद म्हणून भक्षण केला जातो आणि यजमान उपवास सोडतात. अर्थात ज्यांनी 6 दिवस उपवास धरलेला असतो ते उपवास या दिवशी सोडतात किंवा काही जण फक्त चंपाषष्ठीच्या दिवशीचा एक दिवसाचा उपवास सुद्धा करतात. प्रत्येकाची प्रथा परंपरा वेगवेगळी असते, त्याप्रमाणे या पद्धतीमध्ये थोडाफार बदल बघायला मिळतो. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा प्रश्न येतो की चंपाषष्ठी का साजरी केली जाते? सगळ्यांना माहिती आहे की मणी आणि मल्ल या 2 दैत्यांचा वध करण्यासाठी भगवान शिवशंकरांनी मल्हारी मार्तंडाचा अवतार धारण केला. भगवान शिवशंकरांनी मणी आणि मल्लशी युद्ध करून त्यांचा वध केला. तो दिवस होता मार्गशीर्ष शुद्ध षष्टीचा दिवस आणि हे युद्ध म्हणजे भगवान शिवशंकर आणि मणिमल्ल यांच्यात झालेलं युद्ध चंपकवनामध्ये झालं होतं. म्हणून षष्टी तिथी आणि चंपकवनात झालेलं युद्ध, चंपकवनात भगवान शिवशंकरांनी मिळवलेला विजय म्हणून चंपाषष्ठी असं या तिथीला नाव मिळालं आणि सगळ्याच देवांनी हा दिवस विजयोत्सव म्हणून साजरा केला, म्हणून चंपाषष्ठीला महत्त्व आहे. लक्षात घ्या, खंडोबा हे जे दैवत आहे ते रक्षण करणारं दैवत आहे. म्हणूनच आजही अनेक घरांची कुलदेवता खंडोबा असते, कारण कुलदेवता रक्षण करणारी देवता असते. आपल्या कुळाचं, आपल्या कुटुंबाचं रक्षण व्हावं यासाठी खंडेरायाची उपासना, पूजा केली जाते. आता खंडेरायाची पूजा करण्याची वेगवेगळी पद्धत आहे. मी मगाशी म्हटलं तसं प्रत्येकाकडे प्रथा परंपरा वेगवेगळ्या आहेत. तुमच्याकडे असणाऱ्या प्रथा परंपरा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पण एक साधारणतः सगळीकडे जे पाहायला मिळतं त्यामध्ये जागरण गोंधळ असतो, तळी भरणं असतं आणि खंडोबाला अर्पण केला जाणारा नैवेद्य हा मात्र सगळीकडे याच पद्धतीने असतो. थोड्याफार रूढी परंपरा वेगवेगळ्या असू शकतात, पण या 3 गोष्टी मात्र कुठेही बदलत नाहीत. खंडोबाच्या पूजेमध्ये या 3 गोष्टींचा समावेश असतोच असतो. या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून काय असतं ते कमेंट करून नक्की सांगा. पण त्याआधी ना जागरण गोंधळाचा खरा अर्थ समजून घ्या. खंडोबाच्या कुलाचारातला महत्त्वाचा भाग म्हणजे जागरण गोंधळ. कुलदैवत खंडोबा असतं तेव्हा जागरण गोंधळातून खंडोबाची उपासना केली जाते.
हा देवाप्रती भक्तिभाव प्रकट करण्याचाच एक प्रकार आहे. खंडोबाच्या अवताराचं महात्म्य रसपूर्ण असं वर्णन जागरण गोंधळाच्या कथानकातून वर्णन केलं जातं. त्याचबरोबर खंडोबा चरित्रामधील विविध रूपं आपल्या गायन, वादन आणि नृत्य तसंच संवादातून कथानकाद्वारे सादर केली जातात आणि संपूर्ण रात्र खंडोबाच्या नावाने जागवली जाते. खंडोबाच्या कुलाचारातला आणखीन एक महत्त्वाचा भाग म्हणजे तळी भरणं. आता तळी भरण्याची प्रत्येकाची पद्धत, प्रत्येक घराण्याची, गावाची पद्धत वेगवेगळी असते, पण तळी भरण्याचा एकत्रित अर्थ मात्र असतो शुद्धीकरण, कुळदेवतेची उपस्थिती घरात स्थिर करणं, समृद्धी, संरक्षण आणि आरोग्याची कामना कुलदेवतेकडे करणं, तसंच नवीन चक्राची शुभ सुरुवात करणं. चंपाषष्ठी, नवरात्र, विवाहानंतर किंवा एखाद्या व्रतानंतर अशा वेगवेगळ्या विशेष प्रसंगी म्हणूनच तळी भरली जाते, कारण नवीन चक्राची सुरुवात तळी भरण्याने होते. त्याचबरोबर जलतत्व संतुलित करून घरातील अशुभता शांत करणं, घरातली नकारात्मकता नष्ट करणं. खंडोबाचा जय जयकार तळी भरताना जेव्हा आपण करतो तेव्हा एक सकारात्मक ऊर्जा घरात येते, घरातल्यांच्या मनामध्ये असणारी नकारात्मकता निघून जाते, खंडोबाप्रती प्रेम जागृत होतं आणि त्या प्रेमातूनच चांगलं कर्म आपल्या हातून घडत असतं, असा अर्थ तळी भरण्यामागे आहे. मग मंडळी, तळी भरल्यानंतर मनात जाणवणारी प्रसन्नता तुम्हालाही जाणवली आहे का? तुमच्या मनात नक्की कशा प्रकारच्या भावना त्यावेळी दाटून येतात? कमेंट करून नक्की सांगा. आता तुम्ही म्हणाल की आमचा वैयक्तिक अनुभव आम्ही कमेंट करून का सांगायचा, तर लक्षात घ्या, आपला अनुभव जेव्हा आपण एकमेकांसोबत वाटतो तेव्हा भक्तीचा प्रसार आणि प्रचार होतो. ईश्वराप्रती प्रेम सगळ्यांच्याच मनात दाटून येतं. म्हणूनच आपला अनुभव आपण इतरांसोबत नक्की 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 वाटावा. कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.